नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज आपल्या उमटे धरणावर श्री मनोहर पाटील गुरुजी आणि यशवंत पाटील दिवी पारंगी येथील ग्रामस्थ आलेले आहेत. तुम्ही बघू शकाल त्यांचं वय किती असेल, अंदाज लावू शकत असाल. म्हणजे तरीसुद्धा ते ह्या उन्हामध्ये इथे आलेले आहेत. किती वय आहे? 65. तर आपण त्यांनाच विचारू, त्यांनी काहीतरी आणलेलं आहे इथे लोकांसाठी. गुरुजी, काय आहे?
एक अल्पोपहार म्हणून प्रत्येकाला वडापाव ची व्यवस्था केलेली आहे आणि खरोखरच एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे कोणताही अपेक्षा न करता काम करत आहेत, तर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पण हे काम आपण समाजाच्या माध्यमातून किती करण्याचा प्रयत्न केला तर ते अपुरं पडेल. त्याच्यासाठी प्रशासनाची आवश्यकता आहे आणि प्रशासन अजूनही जर पाहिलं डोळेझाक करत आहे, ही खंत आपल्याला आहे.
बरोबर आहे. अजूनपर्यंत प्रशासनाचा एकही माणूस इकडे आलेला नाही आहे. अधिकारी तर आलेले नाहीत, त्यांना उमटे धरण काय कदाचित माहीत पण नसेल. पण त्यांनी पेपरमध्ये बातमी दिली की लोक त्यांचं अभिनंदन करत आहेत, पण कशावर करत आहे अभिनंदन माहीत नाही. लोकांना गाळ घेऊन जा असं त्यांनी सांगितलं आहे, पण इथे प्रत्यक्षात ते आलेलेच नाहीत प्रशासन.
आज जर पाहिलं तर जवळजवळ 70% गाळाने धरण भरलेलं आहे आणि 30%च पाण्याचा साठा पावसाळी का होईना 30%च राहतं. शिवाय इथे गुरं दिसतात, आज 50-60 गुरे आहेत, शेळ्या आहेत आणि त्याची विष्ठा ह्या पाण्यामध्ये मिसळली जातं आणि ते विष्ठा मिश्रित पाणी हे आपल्या म्हणजे समाजाला, हे नागरिकांना पाजतात. हे प्रशासनाचे एक शोकांतिक आहे. खरोखरच याच्यासाठी हे उमटे धरण प्राधिकरण जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे मोठं जर सुशोभीकरण झालं आणि संपूर्ण गाळ त्याच्याशिवाय जर पाहिलं चारी बाजूला याला एक जाळीचं कंपाऊंड पाहिजे, म्हणजे ते शेण मूत्र हे नागरिकांना प्राशन करायला लागतं आणि त्याच्यामुळं जर पाहिलं ते अनेक आजारांना नागरिक बळी पडत आहेत.
तर तुम्ही एवढ्या कडक उन्हात आलात त्याबद्दल मी उमटे संघर्ष ग्रुपतर्फे आपलं पहिला आभार मानतो. आणि खरंच
आभाराचा विषयच नाही, कारण हे आपलं कर्तव्य आहे. बऱ्याच दिवस येण्याचा प्रयत्न करतोय, आज योगायोग आला आणि इथे आम्ही आलो. प्रत्यक्ष पाहावं की उमटे ज्याचं आपण पाणी पितो ते उमटे प्राधिकरण काय धरण कसं आहे आणि ते किती गाळाने भरलेलं आहे. खरोखरच आपण जे कार्य हे उमटे संघर्ष ग्रुपने कार्य हातात घेतलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे, परंतु तिथे आपलं मनुष्यबळ, आपली यंत्रसामुग्री अपुरी पडत आहे. प्रशासनाचा हातभार लागणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि जेवढ्या लवकरात लवकर हे लागेल तेवढं महत्त्वाचं आहे.
Thank you, धन्यवाद सर.
धन्यवाद.